पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केरळमध्ये विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. विकसित भारताच्या निर्मितीत आपल्या शहरांची खूप मोठी भूमिका असून गेल्या अकरा वर्षात केंद्र सरकारनं शहरी भागातल्या पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. समावेशक विकासावर भर देणाऱ्या भारताकडे जागतिक मूल्य साखळीतला एक विश्वासार्ह भागीदार म्हणून पाहिलं जात असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं दावोस परिषदेत प्रतिपादन. भारताच्या ऊर्जा संक्रमणामुळे औद्योगिकरणाला, रोजगार निर्मितीला आणि जागतिक स्पर्धात्मकतेला चालना मिळाली असल्याचा केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचा विश्वास. दावोस आर्थिक परिषदेत महाराष्ट्रासाठी उद्योग, सेवा, कृषी अशा क्षेत्रांकरता विविध कंपन्यांशी तीस लाख कोटी रुपयांचे करार केल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्यातल्या शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासंदर्भात शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीला चार फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. वायू गुणवत्ता मापन प्रणाली बसवायला टाळाटाळ करत नियमभंग करणाऱ्या एकशे सहा बांधकामांना कार्यस्थगिती नोटीस. मुंबईतील प्रदूषण नियंत्रणासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेची कडक कारवाई. सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्या आणि राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीला केंद्र सरकारची मंजुरी. थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज देशभरात पराक्रम दिवस होतोय साजरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अभिवादन. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अभिवादन. आणि भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या पाच टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज रायपूर इथं होणार. नमस्कार.